नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूया हवामान अंदाज. राज्यात अवकाळी पावसाचा इशारा, तर या जिल्ह्यांना येलो अलर्ट जारी. तसेच गारपिटीचीही शक्यता वर्तवण्यात आली आहे. पाहूया सविस्तर वृत्त. त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जवळच असलेला बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. राज्यात एकीकडे उन्हाचा चटका वाढत असताना दुसरीकडे अवकाळी पावसाचे संकट घोंगावत आहे. केरळ आणि दक्षिणेकडील भागात निर्माण झालेल्या कमी दाबाच्या पट्ट्यामुळे राज्यात पावसासाठी पोषक वातावरण तयार झाले आहे. हवामान खात्याने दिलेल्या अंदाजानुसार आज 1 एप्रिल आणि पुढील काही दिवसात राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये वादळी वारा आणि विजांच्या कडकडाटासह पावसाची शक्यता आहे. यामुळे शेतकऱ्यांची चिंता वाढली आहे. कोणत्या जिल्ह्यांना अवकाळी पावसाचा धोका हवामान विभागाकडून वर्तवण्यात आला आहे, पाहूया सविस्तर. हवामान खात्याने कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील अनेक जिल्ह्यांसाठी पावसाचा येलो अलर्ट जारी केला आहे. आज 1 एप्रिल रोजी सिंधुदुर्ग, ठाणे, पालघर, धुळे, नंदुरबार, नाशिक, अहिल्यानगर, सांगली, सातारा आणि कोल्हापूर या जिल्ह्यांमध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. या व्यतिरिक्त रायगड, रत्नागिरी, मुंबई, जळगाव, सोलापूर, पुणे, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव आणि बीड या जिल्ह्यांमध्येही विजांच्या कडकडाटासह पाऊस होण्याची शक्यता आहे. मुंबईसह ठाणे आणि पालघरमध्ये पूर्वमोसमी पावसाच्या सरी बरसण्याचा अंदाज दिला आहे. तर उद्या 2 एप्रिल रोजी मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात काही ठिकाणी गारपीट होण्याची शक्यताही हवामान खात्याने वर्तवली आहे. पावसाचे कारण की कालावधी आणि शेतीवर परिणाम. केरळ आणि दक्षिणेकडे तयार झालेल्या कमी दाबाच्या पट्ट्यामुळे राज्यात हवामानात हा बदल होत असल्याचे हवामान खात्याचे म्हणणे आहे. याचा परिणाम पुढील 2 ते 3 दिवस जाणवेल आणि पुढील 3 ते 4 दिवसापर्यंत राज्यात हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. सध्या राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये ढगाळ वातावरण असून प्रचंड उकाडाही जाणवत आहे. या अवकाळी पावसामुळे रब्बी हंगामातील काढणीला आलेल्या पिकांचे मोठे नुकसान होण्याची भीती शेतकऱ्यांमध्ये आहे.
गहू, हरभरा, ज्वारी, कांदा आणि फळबागांना या पावसाचा फटका बसू शकतो. त्यामुळे कृषी विभागातर्फे शेतकऱ्यांना पिकांचे नुकसान टाळण्यासाठी योग्य त्या उपाययोजना करण्याचे आणि काढणी केलेल्या पिकांची सुरक्षित साठवणूक केल्याचे आणि करण्याचे आवाहन करण्यात आले आहे. नागरिकांनीही विजांच्या कडकडाटासह आणि वादळी वाऱ्यासह येणाऱ्या पावसामुळे घराबाहेर पडणे टाळावे, असा सल्ला हवामान विभागाकडून देण्यात आला आहे. अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.